पंचाळा येथे श्री संत तुकाराम महाराज गाथा पारायण सप्ताह सोहळ्याचा उत्साहात समारोप. संग्रामपूर तालुक्यातील पंचाळा येथे दरवर्षीप्रमाणे याही वर्षी श्री संत तुकाराम महाराजांच्या कृपाशीर्वादाने अखंड हरिनाम सप्ताह व गाथा पारायण सोहळ्याचे आयोजन करण्यात आले होते. सोमवार दिनांक 27 ऑक्टोबरपासून सुरू झालेला हा 7 दिवसीय हरिभक्तिमय सोहळा सोमवार दिनांक 3 नोव्हेंबर रोजी काल्याच्या कीर्तनाने उत्साहात संपन्न झाला. सप्ताहादरम्यान दररोज काकड आरती, गाथापारायण, हरिपाठ, भजन, संगीत कीर्तन व हरिजागर अशा विविध धार्मिक कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले होते. व्यासपीठ सेवा निलेश महाराज झामरे, सखारामपूर यांनी बजावली. तसेच गायनाचार्य परशुराम महाराज सपकाळ, गजानन महाराज सपकाळ, मृदुंगाचार्य परमेश्वर महाराज आळंदीकर यांच्यासह अनेक कीर्तनकारांनी भक्तिमय सेवा सादर केली. सप्ताहात हरिभक्त पारायण गजानन महाराज गुंचवर, रामभाऊ महाराज उन्हाळे, संतोष महाराज सखारामपूरकर, संतोष महाराज टिकार आळंदीकर, महादेव महाराज सखारामपूरकर, ज्ञानेश्वर महाराज वाघ वारी भैरवगड, प्रशांत महाराज ताकोते आणि निलेश महाराज झांबरे यांच्या कीर्तन सेवा रंगल्या. समारोपाच्या दिवशी निलेश महाराज झांबरे यांच्या काल्याच्या कीर्तनानंतर महाप्रसादाचा कार्यक्रम पार पडला. टाळ मृदुंगाच्या गजरात श्री संत तुकाराम महाराज गाथा ग्रंथाची भव्य मिरवणूक काढण्यात आली. यावेळी पंचाळा गावातील महिलांनी रंगीत रांगोळ्यांनी गाव सजवले होते व प्रत्येक घरात गाथा ग्रंथाचे पूजन करण्यात आले. सप्ताह सोहळ्यास धामणगाव, पळशी, झाशी, उमरा, टुंकी, बावनबीर आदी पंचक्रोशीतील टाळकरी मंडळांनी मोठ्या संख्येने सहभाग नोंदविला. टाळकरी विलास पाटील, अंबादास पाटील, शंकर खानझोड, नंदकिशोर चोपडे, ज्ञानेश्वर खानझोड, मुरलीधर पाटील, प्रल्हाद पाटील तसेच समस्त गावकरी मंडळी मोठ्या श्रद्धेने उपस्थित होती. या भक्तिमय सप्ताह सोहळ्याचे यशस्वी आयोजन सर्व पंचाळा ग्रामस्थ व हरिभक्तांच्या सहभागातून पार पडले, अशी माहिती नंदू पाटील खानझोड यांनी दिली. दयालसिंग चव्हाण, संग्रामपूर, बुलढाणा.